बुद्ध हे एकापेक्षा एक अधिक सुंदर उत्तम असे उत्तम अडोतीस उत्तम मंगल त्यांना सांगत असतात. तर त्यांनी सांगितलेले अडोतीस उत्तम मंगल हे पुढील प्रमाणे आहे. मूर्खाशी मैत्री न करणे, कारण मूर्खाशी मैत्री केली तर त्याला आपल्या व इतरांच्या हिताचं काही समजत नसते, म्हणून मूर्खाशी मैत्री करू नये. त्यानंतर शहाण्या माणसाशी मैत्री करावी. शहाण्या माणसाला स्वतःचं हित समजते व इतरांचं हित कशात आहे ते पण समजते. शहाण्या माणसाशी मैत्री केली तर स्वतःचं व इतरांचं सुद्धा हित साधता येते. त्यानंतर पूज्य लोकांची पूजा करणे. ज्या लोकांनी समाजासाठी उत्तम गोष्टी केलेल्या आहेत, समाजासाठी चांगल्या गोष्टी केल्या आहेत, अशा लोकांची आपण पूजा केली पाहिजे. त्यानंतर आपण अनुकूल ठिकाणी वास्तव्य केले पाहिजे, म्हणजे अनुकूल ठिकाणी आपण वास्तव्याला असलो पाहिजे, राहिलो पाहिजे. कारण अनुकूल ठिकाणी जर आपण राहिलो तर आपल्याला सुख, शांती, समाधान आणि प्रगती सुद्धा होत असते आपली. म्हणून आपण नेहमी अनुकूल ठिकाणी राहावे.
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत.
त्यानंतर आपण सन्मार्गाने आपला जीवनक्रम चालवावा. सन्मार्ग म्हणजे आपण जीवनामध्ये पंचशिलाचं पालन केलं पाहिजे. पंचशिलामध्ये सर्व गोष्टी या सामावलेल्या आहेत. जर आपण पंचशील पालन केलं तर आपल्या मनाला शांती मिळते आणि आपल्या हातून कोणतीही चूक होत नाही आणि एक प्रकारे आपणाला आपल्या मनाला अतिशय शांतता मिळते. त्याचप्रमाणे आपण चांगल्या गोष्टी या संपादन केल्या पाहिजे. आपल्या जीवनामध्ये ज्या चांगल्या गोष्टी असतात, ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्या आपणाला सुमार्गावर नेतात, अशा चांगल्या गोष्टी आपण आपल्या जीवनामध्ये संपादन केल्या पाहिजे. त्याचप्रमाणे पुढील उत्तम मंगल बहुश्रुत असणे. बहुश्रुत असणे म्हणजे आपण विविध विषयांचं ज्ञान विविध विषयांचं ज्ञान हे आपण मिळवलं पाहिजे. कारण आपणाला जर प्रगती करायची असेल तर आपण बहुश्रुत असले पाहिजे, अनेक विषयांचं ज्ञान आपण घेतलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपण अनेक प्रकारच्या कला या जीवनामध्ये शिकल्या पाहिजे, त्यांच्यामुळे आपलं जीवन हे यशस्वी होत असते. त्यानंतर आपण सुभाषण करण्यासाठी शिकले पाहिजे. आपलं बोलणं हे उत्तम कल्याणकारी असं असलं पाहिजे, सर्वांच्या हिताचं असलं पाहिजे. पुढचं उत्तम मंगल आहे आई वडिलांची सेवा करणे, त्यांचा सांभाळ करणे, पत्नी मुलबाळ यांचा सांभाळ करणे. त्यानंतर उलाढाली न करणे. उलाढाली करणे म्हणजे लांड्या लबाड्या न करणे. तर आई वडिलांची सेवा करणे, पत्नी मुलबाळ यांचा सांभाळ करणे आणि उलाढाली कर न करणे हे एक उत्तम मंगल हे भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेले आहे. त्यानंतर दान देणे. आपण दान देण्याची सवय लावली पाहिजे, कारण दान देणे, दान म्हणजे सुख, दान म्हणजे त्याग. तर आपण आपल्याजवळ ज्या काही गोष्टी आहेत त्यांचा त्याग इतरांसाठी केला पाहिजे. काहीतरी दान आपण हे केलं पाहिजे, त्याच्यामुळे सुख मिळते. त्यानंतर धम्माचरण करणे, धम्माच्या मार्गाने जाणे. धम्माच्या मार्गाने जाणे म्हणजे पंचशील पाळणे, आर्य अष्टांगिक मार्गाचा आपल्या जीवनामध्ये अवलंब करणे, सात संबोधांगे पाळणे, दस पारमिता पाळणे. तर या गोष्टी या आपल्या जीवनाला आकार देत असतात आणि आपणाला प्रगतीकडे नेत असतात. तोच सन्मार्ग आहे, म्हणून आपण त्या मार्गाने गेले पाहिजे. त्यानंतर आपण काया वाचा मनाने कोणतेही अकुशल कर्म करायला नको पाहिजे. अकुशल कर्म करणे म्हणजे शिलाचा भंग करणे, पंचशीलाचा भंग करणे. पंचशील मी मागे सांगितलं होतं की पंचशीलमध्ये कोणत्याही प्राण्याची हत्या न करणे, चोरी न करणे, व्यभिचार न करणे, खोटे न बोलणे, खोटी साक्ष न देणे आणि नशा आणणाऱ्या पदार्थांचं सेवन न करणे या गोष्टी आपण टाळल्या पाहिजे. त्यानंतर पुढचं उत्तम मंगल आहे गौरव करणे. ज्या लोकांनी आपल्या समाजासाठी, देशासाठी आपल्या जीवनाचा त्याग केला, देशासाठी खूप काही गोष्टी केल्या, अशा लोकांचा आपण गौरव केला पाहिजे. आपण आपल्या अंगी नम्रता पाळली पाहिजे, नम्रतेनं वागलं पाहिजे. उद्धटपणे वागणे हे ठीक नाही, म्हणून नम्रपणे वागले पाहिजे. तसेच आपण संतुष्ट असले पाहिजे. आपल्याजवळ ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपण संतुष्ट असले पाहिजे आणि ज्या गोष्टी आपणाला पाहिजे आहे त्या गोष्टीसाठी आपण त्या गोष्टी मिळवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. जे आहे त्यात समाधानी.